कोणत्याही क्रीमचा वापर न करता त्वचेवरील सुरकुत्या, डाग पूर्णपणे नाहीशा होतील या घरगुती उपायाने. यामध्ये दोन स्टेप आहेत, घरातील दोन तीनच वस्तू लागणार आहेत मोजक्या. करून बघा, कमालीचा तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर बघा, यासाठी आपल्याला एक छोटी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत तुरटी. तुमची जर त्वचा लूज होत असेल, त्यासोबतच काही डाग असतील किंवा खूप जास्त डल झालेली असेल तर स्किनला व्हाईट बनवण्यासाठी देखील तुरटीचा वापर होतो. तुरटी खूपच जास्त आपल्या स्किनसाठी चांगली आहे. तुरटीला जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरलं ना, तुम्हाला याचे कमालीचे रिझल्ट मिळतील. तर यासाठी बघा, इथे आपल्याला जास्त काहीच करायची गरज नाही. तुरटीचा एक छोटासा खडा घ्यायचा, जसं की एक दोन छोटे खडे मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे तुरटीचं पावडर असेल तर चिमूटभर तुरटीचं पावडर जरी घेतलं ना तरी चालतं. आणि तुरटी आणि खडी साखर दिसायला सारखी असते, पण दोन्ही वेगवेगळे असतात, दोन्हीचे वेगळे वेगळे फायदे आहेत. तर इथे आपल्याला तुरटीच वापरायची आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज स्वस्तात मिळते. याला मी थोडंसं असं बारीक करून घेतलेलं आहे. याचं पावडर जेवढं होईल तेवढं करायचं आणि त्यामध्ये आता तीन चार थेंब मी खोबरेल तेलाची टाकलेली आहेत आणि त्याला आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. बघा, इथे ना जी तुरटी आहे ती खलबत्त्यात जर बारीक केली तर खलबत्त्यानंतर स्वच्छ धुवून घ्या. त्याचा जो तुरट टेस्ट असतो ना तो भांड्याला राहतो, त्यामुळे त्याला स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. किंवा पेपरवरती तुम्ही त्याला बारीक करू शकता किंवा असं एका वाटीमध्ये जरी बारीक केलं ना तरी चालतं. आता चांगलं मिक्स करायचं आणि बाजूला ठेवायचं. आपण याला थोड्या वेळानंतर वापरणार आहोत. यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे टोमॅटो. टोमॅटो इथे मी अर्धा कट करून घेतलेला आहे. जास्त पिकलेला किंवा जास्त कच्चा टोमॅटो न वापरता आपल्याला अशा प्रकारे एक टोमॅटो वापरायचा आहे, जो की थोडासा असा गच्च असेल. आणि त्यानंतर ना चमच्याच्या मदतीने किंवा चाकूच्या मदतीने त्यामधील जो आतमधील भाग आहे ना तर तो आपल्याला असा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्यूस झाल्यासारखं इथे व्हावं आणि थोडे थोडे तुकडे देखील व्हावे, पण ते आतमध्येच राहावे, असं नाही की बाजूला काढायचे आहेत. चमच्याच्या मागच्या साईडने देखील हे व्यवस्थित होतं, असं थोडं तिथे कुस्करल्यासारखं करायचं, म्हणजे चांगलं ते ज्यूसी पूर्ण तो भाग होतो. यानंतर बघा, यावरतीच आपल्याला इथे टाकायची आहे थोडीशी हळद. थोडीशी हळद टाकायची आणि चांगलं यामध्येच याला अशा प्रकारे दाबून भरल्यासारखं करायचं, मिक्स करायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे साखर. साखर जर खूप मोठी असेल ना तर इथे आपल्याला जी साखर आहे थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. माझी ही साखर अगोदरच थोडीशी बारीक होती म्हणून मी त्याला बारीक केलेलं नाही, यामध्ये ती तशीच मी टाकली. अगदी दोन चिमूटभर एवढी घ्यायची आणि टाकायची, चांगलं आतमध्ये त्याला मिक्स करायचं. तुरटीचं मिश्रण आणि हा टोमॅटो पाच मिनिटासाठी आपल्याला असाच ठेवायचा आहे. तोपर्यंत खूपच महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्यांना घरगुती उपाय करण्यासाठी वेळ नसतो त्यांच्यासाठी खास. घरामध्ये आपल्याला एवढी कामं असतात की आपण स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. दिवसेंदिवस ती कामं वाढतच जातात आणि स्वतःकडे आपण दुर्लक्ष करत राहतो, पण स्वतःकडे लक्ष देणंही तेवढंच गरजेचं आहे. त्याचंच खास म्हणजे स्किन केअर. स्किन केअर खूप महत्त्वाची आहे. टाळाटाळ आपण करतो कारण की त्यामध्ये भरपूर स्टेप असतात, सीरम, मॉइश्चरायझर, लोशन आणि एवढं सगळं करत बसण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. पण मी तुमच्यासाठी असं एक प्रोडक्ट घेऊन आलेली आहे जी की तुम्ही फक्त एवढ्या स्टेप काही न करता एक प्रोडक्ट वापरलं की तुमची पूर्ण स्किन केअर होईल आणि तुम्हाला खूप छान रिझल्ट देखील मिळेल.
हे नेचर शुअरचं pores and marks facial oil all in one solution आहे स्किन केअरसाठी. त्यासोबतच हे आपल्याला वापरायला देखील खूप सोपं आहे आणि हे आपल्याला खूप सारे बेनिफिट प्रोव्हाइड करतं.
आणि हे असं साधं सुद्धा ऑइल नाही,
हे आहे फोर इन वन सोल्युशन जे की moisturiser, pores tightener, S P F protection आणि प्रायमरचं देखील काम करतं. आणि एस पी एफ फिफ्टी असलं की आपला खूप मोठा कन्सर्न होतो की हे ऑइली असेल, स्टिकी असेल, व्हाईट कास्ट सोडत असेल. पण यामध्ये खूप मोठं सरप्राईज आहे, कारण की हे लावल्यानंतर अजिबात ग्रीसी, ऑइली, स्टिकी असं अजिबात वाटत नाही. त्यासोबतच व्हाईट कास्ट देखील हे सोडत नाही. मी लावून देखील हे तुम्हाला दाखवणार आहे. हे आपल्या स्किनवरती लावल्यानंतर फ्लोलेस, लाईट वेट आणि खूप छान इवन टोन फिनिश देतं आणि याला लावणं देखील खूप सोपं आहे. यामध्ये S P F fifty protection आहे, जे की यू व्ही रेजपासून आपल्या स्किनला डॅमेज जे यू व्ही रेज करतात त्यापासून वाचवतं आणि त्यासोबतच बघा आपल्या स्किनला ग्रीसी होऊ देत नाही, खूप छान लाईट वेट ठेवतं. आणि हे आपल्या स्किनला डीप मॉइश्चरायझेशन देखील देतं, कारण की यामध्ये आहे व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ई. यासोबतच यामध्ये twenty two percent oleic acid आहे, जे आपल्या स्किनला डीपली हायड्रेट ठेवतं, ड्रायनेसपासून दूर ठेवतं आणि याच्या डेली वापराने आपली स्किन ग्लास स्किन सारखी ग्लो करायला लागते. आणि बघू शकता मी याला असं चेहऱ्यावरती लावलेलं आहे, अजिबात तुम्हाला ऑइली स्टिकी फेस दिसत नसेल, त्यासोबतच व्हाईट कास्ट देखील नाही, खूप छान लाईट वेट वाटतं. चेहऱ्यावरील डाग काढण्याचं काम करतं, पोर्सला टाईट ठेवण्याचं काम करतं, वयानुसार ज्या फाईन लाईन्स, रिंकल्स येतात त्याला कमी करण्याचं काम देखील हे ऑइल करतं. याला तुम्ही मेकअप बेस म्हणून देखील वापरू शकता. स्किन केअरमध्ये भरपूर अशा स्टेप करण्यापेक्षा हे प्रोडक्ट वापरा आणि खूप छान रिझल्ट मिळवा. तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता. ही तर झाली आपली दिवसभराची स्किन केअर. पण भरपूर अशा कॉमेंट्स येतात की रात्री झोपण्या अगोदर कोणतं सीरम किंवा क्रीम लावावी नाईट क्रीम म्हणून, तर त्यासाठी बघा तुम्ही याचा वापर करू शकता. आता पाच मिनिट झालेले आहेत, आपण याला चांगलं बाजूला ठेवलं होतं मिक्स होण्यासाठी, ते व्यवस्थित जी तुरटी आहे ती तेलामध्ये चांगली विरघळली गेलेली आहे. त्यानंतर बघा अगदी आपण याला जसं सीरम लावतो किंवा एखादं लोशन लावतो मॉइश्चरायझर, तसंच आपल्याला हे लावायचं आहे. एखाद्या छोट्याशा स्वच्छ बॉटलमध्ये तुम्ही भरून याला भरून ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. ॲज अ नाईट क्रीम म्हणून तुम्हाला वापरता येईल, दिवसा जरी वापरलं तरी चालतं, थोडं ऑइली वाटू शकतं, त्यामुळे मी तर रात्री खास झोपण्या अगोदर याला लावते आणि खूप छान रिझल्ट येतो. एकदा करून बघा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल. यामुळे स्किन टोन चेंज करण्यासाठी मदत होते, स्किन टाईट होते, खूप छान स्किन ब्राईट होते, डाग असतील तर ते देखील निघून जातात.
आणि तुम्हाला जर घरच्या घरी क्लीनअप करायचं असेल तर हा उपाय नक्की करा. तर यासाठी बघा टोमॅटो जो आहे ना तो तो आपण रेडी केलेला आहे. अगदी घरबसल्या तुम्ही अशा प्रकारे क्लीनअप करू शकता. खूप छान याने देखील तुम्हाला रिझल्ट मिळतो. तर असं थोडंसं हाताने दाबत राहायचं आणि अशा प्रकारे आपल्या त्वचेवरती याला फिरवायचं. आपण यामध्ये हळद आणि साखर मिक्स केलेली आहे जी की अगदी नॅचरल इंग्रेडियंट आहे, सर्वांच्या स्किनला सूट होतात. यामुळे आपल्याला खूप छान स्क्रब होतो आणि त्यासोबतच अगदी हे फेस पॅक सारखं देखील काम करतं. याला लावून आपल्याला पाच ते दहा मिनिट असंच ठेवायचं आहे. अगोदर असं चोळून घ्यायचं थोडंसं हळूवारपणे, जास्त दाबून नाही. आणि त्यानंतर पाच मिनिटासाठी हे असंच आपल्या फेसवरती ठेवून द्यायचं आणि पाच मिनिटानंतर आपल्याला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून कोरडा करायचा आहे. आणि तुम्ही याला बघाल तर अगदी म्हणजे आठवड्यातून एक वेळा जरी वापरलं ना तर खूप छान रिझल्ट मिळतो, किंवा तुम्ही महिन्यातून दोन वेळा जरी केलं तरी चालतं तुमच्या वेळेनुसार. आणि यामध्ये जास्त वेळही जात नाही आणि अगदी नॅचरल घरगुती काहीच गोष्टी आहेत, त्यामुळे कसं वेळ न घालवता, पैसे न घालवता तुम्ही याला बनवू शकता आणि खूप चांगला रिझल्ट घेऊ शकता. काही दिवसानंतर तुम्हाला स्किन टोनमध्ये फरक जाणवेल, जसं की मी म्हणलं स्किन टाईट देखील होते, वयानुसार जी त्वचा लूज व्हायला लागते त्यावरती देखील हे काम करतं. एकदा करून बघा. आणि तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त पिगमेंटेशन असेल, त्यासोबतच पिंपल्स येत असतील किंवा खूप जास्त स्किन अशी हे झालेली आहे, जसं उन्हामध्ये गेल्यानंतर काळवटलेली आहे, ज्याला आपण टॅनिंग म्हणतो, तर त्यावरती देखील हे काम करतं. एकदा करून बघा. आता स्वच्छ चेहरा मी पाण्याने धुवून घेतलेला आहे. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.